आमचे मित्र दयानंद सुरवसेजी, आमच्या सरपंच मॅडम, या हायस्कूलचे प्राचार्य प्रिन्सिपाल साहेब, आमचे मित्र बुद्रुक पाटील, युवा नेते सुरवसे, या शाळेचे ज्युनियर कॉलेजचे सर्व प्राध्यापक, शिक्षक मित्र, उपस्थित सर्व प्रतिष्ठित बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मला आपलं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. त्याचं मूळ कारण दयानंद सुरवसे. नवकुंडाला येत असताना त्यांच्याकडे चहा घेत असतो. नवकुंड आणि दयानंद दोघांची भेट झाली की मला शाळेत यावं वाटतं. अतिशय चांगलं मार्गदर्शन, अतिशय चांगल्या शुभेच्छा दयानंदनं जे शुभेच्छा दिल्यात, मनोगत व्यक्त केले, ह्याच्यापेक्षा कुठलंही चांगलं मार्गदर्शन कुठलाही शिक्षण तज्ज्ञ करू शकत नाही. मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगू इच्छितो. सगळ्यात शेतकऱ्याच्या दृष्टीने बोलले, विद्यार्थ्याच्या दृष्टीने बोलले, विद्यार्थिनीच्या दृष्टीने बोलले, पालकाच्या दृष्टिकोनातून बोलले, विकासाच्या दृष्टिकोनातून बोलले. अतिशय सुरेख त्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. मला त्याच्यापेक्षा जास्त सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही. मी फक्त अहमदपूर तालुक्यातील शिक्षणाविषयी थोडंसं बोलतो. मित्रांनो, ज्या गावात, ज्या समाजात, ज्या तालुक्यात उत्तम शिक्षण दिलं जातं, उत्तम संस्कार केले जातात, चांगले विद्यार्थी घडवले जातात, ते गाव, ते समाज, तो देश प्रगती करत असतो. जिथं उत्तम शिक्षण नाही तिथं प्रगती फार सावकाश होते. सुदैवानं आपल्या जिल्ह्यात शिक्षणाची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. महाराष्ट्रामध्ये 100 टक्क्यापैकी 100% विद्यार्थी घेतलेले गेल्या वर्षी 151 आहेत महाराष्ट्रामध्ये सबंध. त्याच्यात टाळ्या वाजवण्यासारखं काही नाही, कृपा करून समजून घ्या. त्या 151 पैकी 100 विद्यार्थी आपल्या लातूरला जिल्ह्यात आहेत, इथं टाळ्या वाजवली पाहिजे.
आणि या 100 पैकी 26 अहमदपूर तालुक्यातले आहेत. म्हणजे शालेय शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण हे जे फाउंडेशन आहे, कॉलेजच्या शिक्षणाचं हे फाउंडेशन आहे. प्राथमिक शिक्षण, हायस्कूल शिक्षण ज्या शाळेत चांगलं आहे, ज्या तालुक्यात चांगलं आहे, त्याचे विद्यार्थी पुढे जाऊन चमकत असतात, शहरात जाऊन चमकतात, महानगरपालिकेत जाऊन चमकतात. मी जास्त मोठेपणाने बोलणार नाही, पण जे आपल्या हायस्कूलच्या शाळा या तालुक्यात आहेत, मग आपली सिद्धेश्वर असो, नायगावची असो, चाकूरची असो, कुठल्याही झाली, त्या शाळेतून प्रत्येक प्राचार्याला भेटणार, संस्था चालकाला भेटणार आणि त्याची गुणवत्तेची माहिती घेणार. आणि पुढल्या वर्षी, यंदा पण गेल्या वर्षी 95% या मुलीला मिळाले, तर पुढल्या वर्षी 97-98% पर्यंत जाण्यासाठी आपण काय करू लागलो हे त्यांच्याशी चर्चा करणार. आता 95%, 93% तुम्ही घेतले, 12वीला पहिली मुलगी निघाली, तुम्ही नक्कीच अभिनंदनास पात्र आहे, पण एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. अधिक दरवर्षी गुणवत्तेचा आलेख वाढला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आम्हाला प्रयत्न करायचे, शिक्षकांना, प्राध्यापकांना विनंती करायची आहे. आणि मी प्रत्येक संस्थेत जात असतो सुरेश. मी महात्मा गांधी कॉलेजच्या तिथं जातो आणि तिथं काय त्या संचालक, सेक्रेटरी असतील, प्राचार्य असतील, त्यांना मी 11वी 12वीचं कसं चाललंय विचारतो. फुले महाविद्यालयात जातो, त्यांना 11वी 12वी कसं चाललंय विचारतो. कारण आपल्याकडले विद्यार्थी 10वी नंतर 11वी 12वीला लातूरला कोचिंग क्लासेसला चालले. सगळेच कोचिंग क्लासेसला जाऊ शकत नाही, सगळ्याकडे लाख लाख दीड दीड लाख रुपये वर्षाला देण्याची ऐपत नसते. म्हणून ते जिथं शक्य असेल तिथं 11वी 12वीचं देखील शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे. महत्वाचं म्हणजे मी सध्या प्रायमरी आणि हायस्कूलसाठी एक व्रत घेतले का म्हणा तुम्ही, या तालुक्यातलं हायस्कूलचं एज्युकेशन उत्तमात उत्तम हे 100%कडे कसं जाईल आणि स्वतःहून स्वतःहून विद्यार्थ्यांना अभ्यासन मार्गदर्शन घेऊन हे कसं हे करतील यामध्ये बघायचं. सुरसे मी मराठवाड्यामध्ये बरेच कॉलेज करतो. औरंगाबादला काढले डेंटल, ज्यावेळेस बॅकलॉग होता, dental college, medical college, ITI college हे 83ला काढले. Engineering college, veterinary college, Ayurvedic college, सगळे कॉलेज, काहीतरी 101 हायस्कूल आमच्या मित्रांना काढून दिले असते. पण आता मी त्या सिनियर त्या कॉलेजमध्ये कधीच जात नाही. मी जातो फक्त प्रायमरी स्कूल आणि हायस्कूलमध्येच जातो, कारण ह्याची गुणवत्ता कशी सुधारायची आहे मला. एवढंच नाही, दोन शाळा नरवटवाडीला प्राथमिक शाळा आहे, तिथं दोनच शिक्षक आहेत. तर त्या शाळेवर जाऊन देखील तास 2 तास मी बसून 22 विद्यार्थी आहेत. अतिशय उत्तम शिक्षण त्या दोन शिक्षकी शाळेमध्ये होऊ लागलं. म्हणून प्राथमिक शाळेतून आणि हायस्कूल. दुसरी एक आनंदाची गोष्ट की आपल्या इथे जिल्हा परिषदेच्या शाळा देखील चांगलं काम करू लागले, तो उत्तम उत्तम काम करू लागले. अहमदपूरचा तिथे ढोकाडे म्हणून शिक्षण अधिकारी आहे, इतका उत्तम आहे, तुम्हाला सांगतो, खाजगी संस्थेपेक्षा कुठेही कमी आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे. ते तुरेवाला म्हणून आमच्या इथं टाकळगावला आहे, प्रायमरीचा हेडमास्टर, उत्तम शाळा चालली. काय टाकळगावला आहे ती प्रायमरी, उत्तम शाळा. असे बरेचसे प्राथमिक शाळेचे आठवीपर्यंतचे जे प्राचार्य आहेत, शिक्षक आहेत, चांगली मेहनत घेऊ लागले. काही लोक कुरकुर करतात, ते लातूरलाच राहते, कुठं राहते ते तर राहू द्या बाबा, आमच्या लेकरांना कमी पडू देऊ नये, एवढीच मला शिक्षक या ठिकाणी. मी समोर मुलं जे बघितले बघतोय, त्यांच्या तोंडावर एवढा आत्मविश्वास आहे आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे त्यांचे आई वडील आहेत. त्या गावाला भविष्य निश्चितपणे आहे, एवढं मी प्रामाणिक आपल्याला सांगू इच्छितो. सुरोशांनी हायस्कूलच्या बिल्डिंगविषयी बोलले की त्यावेळेस फार टाळ्या वाजले हो. हे लेकरं कसं पत्र्यामध्ये काम केलं, हे तर खरंच तुमचं कौतुक आहे. आता सुरोशे पुढल्या वर्षी हे सगळे लेकरं RCCच्या शाळेत वर्गात बसले राहतील आणि त्या RCC बिल्डिंगचं उद्घाटन आमच्या ताईच्या हाताने केलं, सरपंच ताईच्या हाताने. आणखी बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. सुरोशेसारखा एक कार्यकर्ता, नेता आणि बाबासाहेब सारखा जर आमदार असेल तर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. मी काही जास्त बोलत नाही, तर हे सगळं आपल्याला करायचं, कॉन्सन्ट्रेट, फोकस करायचं. ही बुद्धी मला नवकुंडाच्या श्रावण महिन्यामध्ये मला हे काम नाही आता मला लय देव देव आठवू लागले. श्रावणामध्ये मी दर सोमवारी शिरूरच्या महादेवाचं दर्शन, शिरूरच्या महादेवाचं दर्शन, नवकुंडाचे दर्शन आणि मधून जातो वडवठाणी घालतो शॉर्टकट मारतो. दर श्रावण सोमवारी म्हणजे नियमाने इतके जर सगळे लोकांना बुद्धी दिली तर मी सुरक्षेला वाटतं काम करणार एवढा पुण्याचा विश्वास ठेवा. याबद्दल अधिक वेळ बसता उत्तम उत्तम या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काम केलं, या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरोश अत्यंत सन्माननीय जिल्हा परिषदचे माजी सदस्य तथा माजी सरपंच जयंतराव सुरवसे यांना विनंती करतो की त्यांचं अनमोल या शाळेला सहकार्य लाभलेलं आहे. कुठल्याही कामात त्यांनी आम्हाला हिमतीनं आणि पुढे घेऊन जाण्याचा संकल्प केला आहे. मी विनंती करतोय दयाराव सुरवसे यांना, कृपया आपण 2 मिनिट मार्गदर्शन करावं.
आज श्री सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात जो प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे प्राचार्य मुख्याध्यापक घनसे पाटील साहेब आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले तुम्हा सर्वांचेच एक मार्गदर्शक, या मतदारसंघाचे भीष्माचार्य, आमचे नेते आणि या चंचल भारतीय विद्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या या गावच्या सरपंच, माझी पत्नी सौ सुरेखा, आमचे बंधू राहुलभैया सुरवसे, या ठिकाणचे सर्व सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालयाचे सर्व स्टाफ, या ठिकाणी आलेले आमच्या सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य, माझ्याबरोबर काम करत असलेले उपसरपंच हैदर सय्यद आणि समोर बसलेल्या सर्व या ठिकाणी आमच्या गावातल्या सर्व माता भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, तरुण मित्रांनो, आमचे सरपंच, माजी सरपंच पारापाजी शिंदे आणि समस्त ग्रामस्थ, सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिनांच्या तुम्हा सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि लाख लाख आभार व्यक्त करतो साहेबांचे, धन्यवाद देतो साहेबांना की वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या या सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये भेट दिलात, आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवला. कारण मित्रांनो, आपण प्रत्येक वर्षीच या शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व या ठिकाणचे शिक्षक वृंदावनाने दर चांगला कार्यक्रम उपक्रम राबवत असतात, पण यावर्षी आपलं चार चांद लावण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. कारण आपल्या शाळेतील आता विद्यार्थ्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, आता पहिली आलेली आमचे मंगेश पाटलाची मुलगी, नंतर संतोषची मुलगी, यांचं या शाळेतून कितीतरी तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण या शाळेला आधार खरं तर या मतदारसंघात तुम्हाला आपल्याला माहिती आहे मित्रांनो, बाळासाहेबजी जाधव साहेब म्हणजे उगाच आपण भीष्माचार्य म्हणत नाही. कारण या मतदारसंघात 15 वर्ष ज्यावेळेस साहेबांना संधी मिळाली त्यावेळेस आपल्या या प्रत्येक तालुक्यातले जे काही रस्ते आज आपल्याला या ठिकाणी सिमेंटी रोड, डांबर रोड झालेले दिसत आहेत, ते पूर्ण रस्ते मजबूतीकरण करण्याचं काम आणि पाण्याची व्यवस्थापन करण्याचं काम प्रत्येक ग्रामीण भागाला साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आज त्याच्यावर कुठंतरी सिमेंटी रोड, डांबर रोड होत आहेत. त्या ठिकाणचे विद्यालय पाहतात तुम्ही, आपण चंचल भारतीय विद्या विकास महामंडळ ही साहेबांचे एक दूरदृष्टी होती म्हणून या ठिकाणी शाळा 1983 ला स्थापन झाली. दोडके सर आणि बाळासाहेबजी जाधव साहेबांच्या एक सुंदर अशा संकल्पनेतून ही शाळा या ठिकाणी निर्माण झाली. या शाळेतून कितीतरी साहेब IAS अधिकारी, कलेक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत. कारण तुम्ही या ठिकाणी आम्हाला हा एक युनिट तयार करून दिलं. साहेब, आम्हाला एकच आता युनिट या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची आहे की या शाळेचं बांधकाम, कारण जी काही संस्था आहेत या ठिकाणच्या आमच्या दोडके सरांच्या, त्या अहमदपूरची रवींद्रनाथ टागोर जर सोडली तर त्याच्यानंतरची सर्वात चांगली सक्षम असेल आणि चांगल्या पद्धतीनं कार्य करणारी आणि या ठिकाणची विद्यार्थ्याची संख्या सुद्धा आमच्या प्रत्येक परिसरातले सर्व या शाळेवर विश्वास ठेवून या ठिकाणी मुलींना असेल मुलांना पाठवतात. पण या ठिकाणच्या जी इमारत आपली आज फारच विस्कळीत झालेली आहे साहेब, ही इमारत कोणत्याही तुम्ही, कारण 3 वेळेस मला माहिती आहे, आम्ही तुम्हाला ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी प्रत्येक वेळी तुम्ही यांना सूचना केलेल्या आहेत. पण पुढल्या वर्षीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत साहेब आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ही संस्थेची इमारत उभी करून या गावाला द्यावी, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. कारण मित्रांनो, आज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, त्या घटनेचं आज या ठिकाणी खरं तर कुठंतरी रूप आपण पाहत आहोत. आपल्याला स्वातंत्र्यपणे जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. या ठिकाणी असल्या स्वातंत्र्यामध्ये माझा शेतकरी राजा आज कुठंतरी अपमानित, कुठंतरी त्याला त्रास सहन करावा लागत आहे. आपल्या शेतकरी राजा कितीतरी आत्महत्या करत आहेत आणि स्वातंत्र्याच्या भारतामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या काही मालाला भाव मिळत नाही. पण साहेब, आपल्या सिद्धी शुगरच्या माध्यमातून या इथल्या भागातील शेतकऱ्याला हा कारखाना वरदान ठरलेला आहे. कारण या ठिकाणचे कितीतरी शेतकऱ्यांना ऊस आपल्या सिद्धी शुगरला गेल्यामुळं माझ्या शेतकरी राजाच्या मनगटामध्ये अर्थक्रांती झाल्यामुळं ताकद वाढलेली आहे साहेब. म्हणून सिद्धी शुगरच्या माध्यमातून असेल साहेब, आपल्या या ठिकाणच्या उजना डेअरीच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना बचत गटाला तुम्ही कर्ज उपलब्ध करून जी काही या ठिकाणी महिलांना सक्षम करण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत आहे, त्याचं कितीतरी गौरव आणि कौतुक करावं तितकं आम्ही कमी आहोत. म्हणून या स्वातंत्र्य झालेल्या भारतामध्ये तुमच्यासारखे नेतृत्व आमच्या मतदारसंघाला लाभल्यामुळं आम्ही कितीतरी या ठिकाणचे प्रत्येक माणसं समाधानी, कारण तुमच्या माध्यमातून असे शिक्षक प्रधान साहेब तुम्ही B.Ed college चालू केलं आमच्या या मतदारसंघात, म्हणून त्या B.Ed college मधून कितीतरी आज विद्यार्थी शिकले आणि ते प्राध्यापक झाले. आणि प्राध्यापक झाले त्यानंतरची पुढची पिढी साहेब आज डॉक्टर, इंजिनियर. कालच आमच्या इथे जयजरथ पाटील सरांची मुलगी आमच्या या ठिकाणी नगररचनाकार झाले साहेब. कारण तुम्ही ते बीएड कॉलेज काढलं नसतं तर आमचे जे जे पाटील आज या ठिकाणी प्राध्यापक राहिले नसते आणि ते प्राध्यापक राहिले नसते तर त्यांची मुलगी आज माझी कुठंतरी ते शेतात आणि कुणाच्या तर धुळ्यावर खुरपायला गेली असती. म्हणजे इतकं दूरदृष्टी माध्यमातून तुमच्या आमच्या भागातला विकास झालेला आहे. प्रत्येक घराघरात तुम्ही पोहोचलेले आहेत, म्हणून आमचं कितीतरी तुमचे उपकार किंवा एक तुमचा ते आमच्या या तालुक्यावर असेल, अहमदपूर चाकूर तालुक्यावर असेल, या मतदारसंघावर तुमची मायेची नजर, कारण घार उडे आकाशी तिची नजर पिल्लापाशी म्हणतात साहेब. तसं तुम्ही प्रत्येक वेळी ज्यावेळेस आमच्या इथं महादेवाच्या दर्शनाला आला, सिद्धेश्वर नागनाथ, त्यावेळेस शाळेमध्ये येतात आणि या शाळेची कसं चालू आहे, काय नियोजन चालू आहे, इथले शिक्षक वृंदावन काय काम करतात ती आता सुद्धा तुम्ही पाहतात. त्यामुळं आमची शाळा एक सक्षमपणे चालत आहे. असंच तुमचा आशीर्वाद आमच्या गावावर, आमच्या या शाळेवर असावा आणि येत्या काळात ही शाळेची इमारत उभा टाकावी. आणि माझ्या सर्व या ठिकाणच्या विद्यार्थी मित्रांना सूचना आहे, कुठं जगायचं नाही मित्रांनो, हारायचं नाही. कारण आता तुम्ही जे मनोरे केलात, आता इथं कला, कारण तुमच्याच माध्यमातून या ठिकाणी कोणतरी गाण्याच्या माध्यमातून जशी लता दिदी निर्माण झाली, तशी आमच्या या ग्रामीण भागात कितीतरी कोहिनूर हिरे आहेत. या सिद्धेश्वर विद्यालयाने हिऱ्यांना कुठं तर पारखायचं काम या ठिकाणी शिक्षक वृंदावन करत असतात. आमच्या गावात या विद्यार्थ्यांमधून मित्रांनो, कुणावर कुणी टीका, सचिन तेंडुलकर तुम्हाला माहिती आहे, त्यांना कधीच कुणी जर शाळेला काही नाव ठेवलं तर ते शब्दानं कधीच बोलत नव्हते. सचिन तेंडुलकर तुमची आज बॅटिंग झाली नाही, काही तर झालं म्हणलं तर ते आपल्या बॅटमधून रन काढायचे. तसं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या काळात आता जसं या दोन विद्यार्थ्यांनी आणि आमच्या जाधव यांनी जसं या ठिकाणी बक्षीस घेतलं, तसं प्रत्येकानं मला या पुढचं बक्षीस मला मिळावं म्हणून या ठिकाणी या विद्यार्थ्याचं नाव रोशन करण्यासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा, मोबाईल पासून दूर राहावा. मोबाईल चांगलाही तितकाच आहे, वाईटही तितकाच आहे, पण मोबाईल मधलं चांगलं घेण्यासाठी मोबाईलचा वापर करा आणि वाईट पाहण्यासाठी वेळ वाया घालू नका. एवढंच माझी माझ्या विद्यार्थी बांधवांना विनंती आहे, एवढंच बोलतो आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या प्रत्येकाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.